चला, मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं ना पक्षी कसे झोपतात म्हणून झाडावर, तर बघा आता मी तुम्हाला अगदी म्हणजे हे डायरेक्ट प्रत्यक्ष दाखवत आहे.
ह्या चिमणीने इथं घर केलेलं दिसते बुलबुलनी. केव्हाची बुलबुल चालू होती. झोपेर आहे बघा, झोपेर कशी असते, डोळे उघडे ठेवून हलती का. चंद्र. अजून गाव झोपलेलं आहे आणि 5 वाजलेले आहे. चला आता
कुत्र्यांच्यामुळं वॉकिंगचा रूट मी अगदी घरासमोरून ठेवलेला आहे, म्हणजे अगदी घरासमोरच आहे, बस एवढंच या रूटने चालते. मला हेच समजत नाही, लोक एक सोडून 4-4 कुत्रे का पाळतात? एका कुत्र्याने भागत नाही, सगळे मागं कुत्रा लागतात बाबा त्यांचे.
आपला गुलमोहर मस्त फुलत चाललेला आहे, त्याला मस्त फुलं पण यायला लागलेली आहे, पानं पण, आणि इकडं सुद्धा पानं यायला लागलेली आहे. आता काही दिवसांनी हे मस्त असं फुलांना खूप छान फुलांनी बहरल पूर्ण असे फुलं फुलं.
चला आता फुलांच्या खालूनच जाऊया, म्हणजे झाडाखालून. किती सुंदर फुलं दिसत आहे की नाही, आणि बगळे पण इतके अतिशय सुंदर उडताय बघा. आणि हा पूर्ण बगळ्यांचा घोळका म्हणजे थवा.
सूर्य अतिशय सुंदर पद्धतीने वर येऊ राहिलेला आहे. आज जरा आभाळ वाटत आहे त्याच्यामुळं ते असं दिसतंय. पूर्ण बिंबामधला हा सूर्य, सूर्यदर्शन झालेलं आहे. वाह, किती मस्त पक्ष्यांचा थवा चालला आहे बगळ्यांचा, अतिशय सुंदर. सूर्य येण्याच्या अगदी स्थितीत अगदी म्हणजे उगतच आहे. पक्षी असे मस्त ताऱ्यावर बसलेले, अगदी छोटे छोटे पक्षी. मग असे ना असे पक्षी होते की त्याच्या पाठीमागं म्हणजे शेपटाच्या बाजूला असे केसांसारखे दोन आणखीन असे म्हणजे जणू काही केसच दिसत होते, पण दोन होते, ते उडाले. हे पहा, हे पहा, ह्या पक्ष्यांना केसांसारखं दिसतंय अगदी. ही शेपूट बघ, शेपटाच्या पाठीमागे बघ कसं केसांसारखं दिसतंय. हे पहा, मस्त सूर्य उगवलेला आहे, अगदी छान बिंदू स्वरूपात. आपल्या मोगऱ्याला बघा किती फुलं यायला लागलेली आहे. काल तोडले नाही त्याच्यामुळे ते सुकून पण गेलेले आहे. आज तोडते आणि देवघरात असे मस्त ठेवले ना, म्हणजे ते वाहिले ना, तितका सुंदर सुगंध येतो ना इथले पण. आणि त्याच तिथले जो मोगरा आहे ना त्यालासुद्धा अशा मस्त फुलं आलेली आहे. चला आता हे सर्व जे पानं पडलेली आहे ना झाडं झाडात, तर हे उचलून घेते, म्हणजे मग याची मोडतोड पण होणार नाही आणि सर्व झाडून पण घेते. तसे पानं होतच राहतात. काय अजून तरी सागाची अजून किती पानं गळायचे, एवढे गळायचे आहे. आणि चिकूचे तर काही चिकू तोडताच येत नाही आहे, कारण तिथं मोळ आहे. असं झालं. म्हटलं आज फरशी पुसा, आज काय आहे शुक्रवार, पण तरी पण पुसून घेतली मी. इकडूनच पुसत पुसत आली होती, इकडची पण झाली पुसून सगळी. काय नाही, ती सगळी बाहेरची माती घरात येते त्याच्यामुळं. अजून तर भरपूर कामं राहिलेले, फरशी पुसण्यातच टाईम गेला सगळा. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आत्ताच चपात्या इतक्यात झाल्या आणि इकडं म्हणजे भात पण करून ठेवलेला आहे. इकडं चपात्या करून ठेवलेल्या आहे, एक ही छोटी पक्ष्यांना ठेवलेली आहे. आणि त्यांना 2 दिवसापासून आहे ना मी आता आहे ना पाणी पण ठेवू राहिलेली प्यायला, नाही तर आहे ना नळाचं पाणी चालूच राहायचं, दिवसभर चालू राहतं तसं पण. आणि मग ते कसं कधी मधी लाईट जाते अशी, आणि मग अशा वेळेस पंचायत होते त्यांची पाणी प्यायची. तर टपमध्ये मी असंच ड्रमवर ठेवू राहिलेली. मग खाली जर टप ठेवला ना मग बाहेरचे कुत्रे वगैरे येतात आणि मग बसतात त्याच्यामध्ये डायरेक्ट टपामध्ये. म्हणून आहे ना मग मी काय केलं तर वर टप ठेवून दिलेला आहे. आणि खायला पण मग त्यांना चपाती हे भरपूर होते त्यांना, ते बाकीचं इथं तर काही खात पण नाही दिसत बरं का. मी चपाती टाकली ना तर खाऊन कोण जातं, हे कुत्रेच खाऊन जातात असे. आणि इकडं भात पण केलेला आहे. म्हटलं एखादा पक्षी आला म्हणजे आपल्याशी बोलायला लागला म्हणजे छान आहे की नाही. आता तुम्ही पालघर घरामधलं नवाघर इथलं बोलणारा कावळा ऐकलंच असेल, खूप त्याचे व्हिडिओ व्हायरल होऊ राहिलेले आहे आणि खूप आश्चर्यचकित वाटत होतं. माझाही बछाड्याचं असं वाटत होतं की बछाडा कधी ना कधी गाईलच, पण असं म्हणता म्हणता गेला तो ग बछाडा निघून गेला की कुणी माझे मी व्हिडिओ करते म्हणून काही सांगता येत नाही. चला आता भात झाला, पोळ्या झाल्या, मग भाजी काय, भाजीला थांबली आहे, काका गेले आहे मटण आणायला आणि त्याच्यामुळं थांबले मी. नाहीतर आज मी चाललं होतं माझं की खारं वांग्याची भाजी करू आणि त्यालाही साहित्य साधारण असंच लागतंय, म्हणजे नाही थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेणार होते मी ते, पण आता हे करायचं मग मी सगळी तयारी करून ठेवली. म्हणजे मॅरिनेट बनवायचं, म्हणजे ते उकडायच्या वेळेस जे मसाला लागतो ते पण इकडं तयारी करून ठेवली. आणि इकडे ज्या वेळेस आपल्याला फोडणीला द्यायचं आहे त्यावेळेचा तो मसाला. बस आता काकांची वाट पाहू राहिले, जवळजवळ 10, 10:15 झालेले. चला हा मसाला मस्त दळून ठेवला, जे उकडायच्या वेळेस इतका छान वास येतो ना. आणि लहानपणी काय उकडलेलंच मटण जास्त खायचं ना, आणि त्याच्यामुळं तो इतका वास मस्त असा डोक्यामध्ये असा म्हणजे एकदम तो भिनलेला आहे की इतकं सुंदर वाटतं. आता हे झालं आहे आणि हे बाकीचं आता नंतर करते. समजा आता काकाने कोथिंबीर आणली तर मग ती कोथिंबीर पण आणखीन टाकायला होईल. चला आता दिवसाची लाईट, आता पाणी चालू केलं हे इकडं पण. याच्यातले बरेच पानं काढून जाळले मी, काय ते सडू पण नाही राहिले म्हणून. इकडं पण चालू आहे, पण अजून लिंब ते हिरवेगारच दिसतात. अजून काय ते लिंब अजून पिकू नाही राहिले, नाही तर मस्त सरबत झाले असते. चला आता काका आलेले आहे आणि मटण घेऊन जाते. इकडचा असा वास येऊ राहिलेला आहे गटारीचा, अजून काही वास जाईना. मी कोथिंबीरासाठी सुद्धा थांबली होती. लई दिली. असं कोथिंबीरशिवाय बात नसते भाजीला. आता मी घेतलंय तर साखरकडनं आणलं होतं, आलं. चला आता हे सारं धुवून घेते मी मस्त. मटणाची रेसिपी मी खूप वेळा खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेली, त्याच्यामुळे काही आता सांगत नाही बसत मी. वा, चला आता हे मुरायला ठेवते आणि बाकीचा मसाला पण मी दळून घेते. आणि भरपूर वेळा मी ही मटणाची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळं मी आता डायरेक्ट आता मटणच शिजवते. ओके, त्याच्यामुळे मी ती काही शेअर करत नाही. काही फरच्या पुसल्या ना तर हे दोन्ही जे आहे आपलं बर्नरचं ते इतकं खराब झालं होतं ना, तरी मी त्याच्यावर काहीच करत नाही बरं का, फक्त एकच ह्याच्यावर करत असते असं आहे. तरी पण ते धुळीने म्हणजे धुरीने, धूर हा जो तेलकट धूर आहे त्याच्यामुळे सुद्धा खराब झालं. तर सगळं स्वच्छ केलं, ओटा स्वच्छ, हे सर्व स्वच्छ, तिकडचंही स्वच्छ. आणि बाहेर तर अजिबात बस म्हणजे उन्हात असं जाऊशीच वाटत नाही. आता किती 11 वाजले पण इतकं ऊन वाटू राहिले ना, घरातसुद्धा इतकं गरम होतं ना, मी वरच जाऊन बसते. मग उन्हाळ्यात काय करावं तर म्हटलं आता आहे ना, ठरवलं होतं की ज्वारीच्या पण पापड्या बनवा. अक्काने तर बनवल्या पण पापड्या तिच्या, पुन्हा तिने साबुदाणा पापड वगैरे डबल केले आणि चकल्या पण तिने तिच्या करून टाकल्या. आणि आता हरभरे जे आहेत ना, हरभरेसुद्धा तिने भिजत घालून हे केलं आहे, टाकले वाळत. ते काय आता जात्यावर नाही दळायचं, आता डायरेक्ट मिळतं आहे गिरणीमधून, म्हणून मग गिरणीतूनच आणायचं आहे ते.
कुकर दिला लावून इकडं कांदा आणि खोबरं दळून घेतलं आणि बाकीच्या मसाले वरून टाकणार आहे. त्याच्यात एकत्रच नाही केलं मी. चला आता हा सगळा पसारा आवरून घेते. चला घेतलं जेवायला मस्त बेत, लिंबू पण टाकलेला आहे पिळून. तर असा आपला हा मटण भात आणि चपातीचा बेत. हिवाळ्यामध्ये सूर्य ह्या साईडला उगवायचा म्हणजे दक्षिण आहे, आणि आता बघा इकडं सरकलेला आहे. आता उगवण्याची दिशा त्याची उत्तरायणकडं म्हणजे अशी अशी सरकत अशी अशी सरकत सरकत आलेली आहे. म्हणजे चला सूर्यदर्शन झालेलं आहे आणि आज आहे हनुमान जन्मदिवस. वातावरण बघा. आणि आमच्या इकडं म्हणजे आता काका आहे ना सकाळ सकाळीच गेलेले आहे मंदिरामध्ये. हनुमान जन्मोत्सव आहे त्याच्यामुळे कार्यक्रम असल्यामुळे. आणि हे सकाळचं वातावरण, मस्त ढगांची कप्पे कप्पे आकाशामध्ये बघा, फटाके वाजलेले आहे. आणि इकडंसुद्धा मंदिरामध्ये भजन वगैरे चालू आहे. आणि आमच्या गावातल्या हनुमान मंदिराचा जन्मोत्सव झालेला आहे, फटाके वाजलेले आहे. हे पहा आरती सुरू झालेली आहे. आकाशामध्ये बघा मस्त पक्षी. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आज आहे दुसरा दिवस, म्हणजे ह्या लॉगला जोडून मी करत आहे. आणि आज आहे हनुमान जन्मोत्सव, तर सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता हे पहा मी काय बनवत आहे. सगळं सामान बाजू काढून ठेवलेलं आहे, पण लाईटीची वाट पाहत आहे. तर तत्पूर्वी मी मग सामान तुम्हाला दाखवते मी काय बनवत आहे. इकडं मी काय केलेलं आहे, इकडं मी वांगे चिरून घेतलेले आहे आणि मीठ टाकलेलं आहे, मिठाच्या पाण्यात टाकलेलं आहे. तर म्हणजे हे वांगे काळे पडत नाही. आणि दुसरं ते मीठ आहे ते सर्व खाली. इकडं हळद घेतलेली आहे, हे जिरे आहे, हे मोहरी आहे, हे धणेपूड आहे, हे खोबरं आहे, हे आहे शेंगदाणे, हे आहे मिरच्या, हे आहे लसूण, हे आहे आलं, कढीपत्ता, हिंग सांगितलं ना मी, मीठ, कोथिंबीर. तर आता तो लाईट येते तोपर्यंत आपण काहीतरी करा. चला गॅसवर मी आता हा तवा ठेवत आहे आणि आता यामध्ये आपण एक एक वस्तू भाजून घेऊ. म्हणजे इथून मागं मी वांग्याच्या भाज्या केल्या होत्या त्या वेगळ्या पद्धतीने, आता हा मसाला सगळा अलग आहे. आपण काय करूया आता ह्या याच्यावर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हे शेंगदाणे ना अगदी छानपैकी असे मस्त भाजून घेणार आहे.
तेल जरी नाही टाकलं तरी चालेल, आपण असंच सुद्धा भाजू शकतो. आता शेंगदाण्याचं प्रमाण काय आणि खोबऱ्याचं प्रमाण काय हे मी तुम्हाला सांगते. शेंगदाणे भाजून झालेले आहे, आता हे काढून घेते. तर बघा, हे शेंगदाणे मी घेतलेले एक चतुर्थांश वाटी इतकं खोबरं घेतलेलं आहे मी अर्धी वाटी. आणि आता बाकीचे पण मी मसाले तुम्हाला दाखवते की हे काय काय प्रमाणात घ्यायचं आहे. आता खोबरंसुद्धा मी काय करते, असं छान असं भाजून घेते. हे पहा, आता हे मी जे आहेत ना हे खोबरंसुद्धा काढून घेत आहे. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, पुन्हा थोडंसं तेल टाकणार आहे, कारण नुसतं असं भाजून जमणार नाही. तर आता थोडं तेल टाकून हे जे आहे हे लसणाच्या 7-8 पाकळ्या आहे, हे अर्धा इंच आलं आहे, हे सुद्धा छान असं भाजून घेणार आहे तेलावर. आणि त्याचबरोबर हे 4-5 जे मिरच्या आहेत ह्यासुद्धा मी तेलावरच छान अशा भाजून घेणार आहे. आणि हे प्रमाण आहे 4-5 वांगे जर असेल तर त्यासाठी. चला आता आपण हे सर्व काढून घेऊयात. हे मस्त भाजलं गेलेलं आहे. चला आता हे काढून घेतले. आता हिंग आपलं धणे पावडर, धणे, आता हे धणे जर असते तर मी भाजून घेतलं असतं, पण आता हे धणे पावडर आहे तर मी काय करणार आहे, हा एक चमचा याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि बस आता आपल्याला काय करायचं आहे, लाईट आल्यावर सांगते. हे दळून घ्यायचं आहे आपल्याला सर्व आणि नंतर मग भाजी बनवायची आहे. आता बघा, आता हा मसाला आपल्याला काय काय वाटायचा. आता हे थंड झालेलं आहे तर मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर हे बघितलंच तुम्ही काय काय दाखवलं मी. त्याच्यानंतर हे शेंगदाणे, त्यानंतर हे खोबरं आणि ही सर्व कोथिंबीर. तर हे आपल्याला पाणी न घालता वाटायचं आहे बरं का. याच्यात एक थेंबसुद्धा पाणी घालायचं नाही आहे आणि वाटून घ्यायचं आहे अगदी बारीक. केव्हाची लाईटची वाट पाहत होते, शेवटी धुणं धुवून घेतलं, चपात्या करून घेतल्या आणि मग हे याच्यात ठेवला म्हटलं. आणि बराच वेळ बसले, जवळजवळ 10:45 वाजले आणि लाईट आली. भाजी करायला घेतली होती मी जवळजवळ 8:45 वाजता असं आहे. तर इकडं मी काय केलं, हा मसाला वाटून घेतलेला आहे. मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलंच, कारण आहे ना ते खूप कोरडं कोरडं म्हणजे जर खोबरं किसून टाकलं असतं तर अगदी भरभरीत कोरडं झालं असतं. पण असो आता मी टाकलं, अगदी किंचित टाकलं, खूप पण नाही टाकलं, कारण ते कोरडंच होईना. तर आता बघा ह्याच्यामध्ये आता हा मसाला जो आहे ना मी काढून घेते.
फक्त आता मी दाखवते फोडणीला कसं द्यायचं आणि त्याच्यानंतर काय भाजी शिजली शिजूनच जाणार ती. यामध्ये मी मीठ टाकत आहे चवीपुरता. आता हा जो वांगा आहे या वांग्यामध्ये मी आता हा मसाला भरणार आहे. त्यात हळद राहिली टाकायची, हळद घेते टाकून, अर्धा चमचा हळद टाकते. तसं फोडणीला जरी टाकलं तरी काही नाही. आणि यानंतर काय आता ही कढई ठेवलेली आहे मी आणि यामध्ये आता तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल खूप छान तापलेलं आहे, तर आता याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकत आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग टाकते चिमूटभर अगदीच. तर ह्यामध्ये हा जो आपण मसाला उरलेला जो आहे ना तो मसाला परतून घेणार आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे. भांड्यातील जो मसाला आहे ना ते मसाल्याचं पाणी ते पण टाकत आहे. आज मी कोणतंच लालही तिखट टाकलं नाही आणि काळाही तिखट टाकलं नाही, काळा मसाला घरचा मसाला टाकला नाही. डायरेक्ट मी काय केलं आहे अशा पद्धतीने हिरवी मिरची टाकून भाजी बनवलेली आहे. तर नक्की करून पहा. आता थोडासा मी मीठ टाकते कारण मीठ एवढं टाकलं नव्हतं मी चवीपुरता. आता ह्यामध्ये जे वांगे आपण भरलेले आहे ते मी सोडून देत आहे. शिजण्यापुरता मी म्हणजे थोडंसं पाणी टाकत आहे आणि छान असं घट्ट. आता काय राहिलं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि भाजी शिजवायची. आता इथून पुढे समजलंच असन शिजलेलं कसं राहतं की हे कडेचं दांडकं बघायचं शिजलं का नाही, किंवा मग हे इथलं बघायचं सॉफ्ट झालं तर भाजी शिजली. चला मग चला आपलं खारं वांग्याची जी भाजी आहे ती झालेली आहे. हे बघा अगदी मऊसूत दाबलं जाते हे सहज. तर चला तुम्हाला कशी वाटली रेसिपी जरूर कमेंट करा. बघा आपलं खारं वांगं आणि चपाती. चला मीठ बीठ घेतलेलं आहे, मस्तपैकी जेवण करते आता. आणि ठरलं तर आता गावात पण जायचं आहे मला. चला आज आहे हनुमान जन्मोत्सव आणि आज बघा आता आमच्या इथे सकाळपासून भजन कीर्तन चालू होतं. शेंदूर बिंदूर नवीन लावलेला आहे आणि छान सजलेले आहेत. मूर्ती छान सजवलेली आहे.
सुद्धा आपण दर्शन घेऊया श्रीराम. आणि बघा इकडे जेवण चालू आहे आणि मी जेवण करून आली. मला काय माहिती आहे माझं येणं होणार आहे, म्हणजे नक्की नव्हतं, पोस्टात काम होतं. तर म्हटलं आज सुट्टी का काय, तर चला ते जेवण पण झालं आहे माझं. मग आता काही जेवणात चला आपण दर्शन घेऊया. विठू रखुमाई. मग जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. तू जेवली का गं ताई? हां, शाळेतून आत्ता? हा का? साचीची मैत्रीण बरं का. आणि मी याच्यामध्ये यांच्या शाळेमध्ये जाऊन खूप व्हिडिओ काढले होते. आता कितीला गेली का साचा तू? सहावीला का? अरे वा वा वा, छान अभ्यास करा. आणि बघा डेकोरेशन केलेलं आहे सगळं मंदिराभोवती.
आणि इकडं बघा 14 एप्रिलची जय्यत तयारी.